नमस्कार मित्रांनो, मी साई जाधव स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता मानशीत आहे गुरांकडं. तर आपली गुरं तुम्ही नेहमीच बघता. तर आज आहे ना सरफरेवाडीतली पण गुरं येणार आहेत आपल्या इकडे चरायला. तर बघूया आणि काय धावपळ उडते ते पण बघूया आणि त्यांची गुरं पण बघूया. तर चला. तर मित्रांनो आहे ना, आज झुजा लागण्याची शक्यताच आहे, कारण बैलांना कोणत्याही आवडता येणार नाही. या जा जी चले जो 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 हा. तर हे बघा मित्रांनो, गुरं आले त्यांची पण आणि आपली पण आहेत. तर राडे होण्याची शक्यता. थांबा, आपल्या जरा सोम्याला मागं घेऊया. तर भाई बघा त्यांचे बैल बघा कसे आहेत ते, आणि आपला हा बैल ए जा मागे हो माग, चल चल, राडा नाही करणे का बाबा, चल हो माग, चल होर होर हल चा होर चल चल चा. तर त्यांचे दोन बैल आपण पुढं त्यांना सांगितलं घेऊन जावा म्हणून, नाही तर आज काय गुरं चरण्यातली पण नाही आणि काय धावपळ नुसती होईल. हो हो. तर हे बघा मित्रांनो, झुज खेळायला बैल आपली तयार आहेत. हा आपला पाडा, हा सोम्या आहे तिकडं भाजग्याने, असे आपल्या इकडं पण झुजणारे बैल आहेत आणि त्यांचे ते दोनच. ते बाबा खय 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 चल इकडे आलाय, नाही मारत घेते हे जा. तर हे बघा मित्रांनो, आपलं बैल काय शांत राहत नाही. या या बघ या ये चल होर होर होरे होर. ते एकदम धावपळ झालेली आहे पूर्ण. बैल आले पण धावपळ करून गेले. तर आत्ताच मित्रांनो त्यांची गुरं साईडला गेली, आपली पण साईडला आहे. तर आत्ता येऊन बसूया इथं सावळीमध्ये. सावळी म्हणजे काय जराशीच आहे. तर हे बघा आजूबाजूला काय झाड नाही काय नाही, शेती पण पूर्ण पडलेली आहे, म्हणून इकडे सावळी काहीच नाही. तर इथं जराशी सावळी आहे, तिथं बसतो. इकडं ह्याच्यात पाणी बॉटल आहे आपली, तर पाणी पिऊया, ऊन भरपूर झालंय. तर आत्ताच मित्रांनो आपण गुरं चरायला लावलेले आहेत. हाय, होय, होय. तर हे बघा मित्रांनो, त्यांची गुरं साईडला आहेत, तिकडं तरी झुज खेळायला आपला बैल जातोय. हे जा ये ये चल. तर हे बघा मित्रांनो, अशी गुरं एकत्र असली ना हे अशी धावपळ होते. हे बघा हा काय करतोय ते फक्त बघा. हा कमॉन.
हम्म चल चल <laughs> पत्ते मी. तर असे चल होड होर होर चल. राड करायला हाय मित्रांनो, हा एवढूसा पण राड करायला तयार. चल, अरे काय झालं काय आहे, चल होर. तर हे आपले सुभाष अण्णा आहेत, तर त्यांची ही गुरु आहेत. हो मारणार नाही ना बैल? हा हा. तर हे बघा, हे त्यांची बैल आहे, ही अशी त्यांची गुरु. हा बघा, हा राडे करण्याची तयारी. हो हा मारत नाही ना पांढरा अमट ठीक आहे. हा बघा मित्रांनो, बैल आपल्या हरण्यासारखाच आहे. तर असे त्यांच्याकडे बैल आहेत. तर मित्रांनो, गुरं फणसाखाली येतात, म्हणजेच कोवऱ्या खायला. तर कोवऱ्या देखील झालेल्या आहेत. हे बघा दाखवतो, म्हणजे आता फणस व्हायला देखील सुरुवात झाली आहे. तर कुणी कुणी पुसाची भाजी खाल्ली आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तर खाल्लेली. व्हिडिओ बघितला नसेल तर शॉर्ट व्हिडिओ आपला आहे, तो नक्की बघा. तर मित्रांनो, इकडे आहे ना गुडेकरांची इथे विहीर आहे, ही बघा. म्हणजे आत्ता विहीर ती राहिली नाही, आत्ता पूर्ण मुदलेली आहे, पण पहिली विहीर होती सर्वात मोठी. हिच्यात आहे ना, असे वाडीतली लोक सांगतात की हिच्यात बकरी गेलेली, खाली पडलेली या विहिरीमध्ये, ती काय पुन्हा भेटलीच नाही. हे बघा, इकडे त्यांची गुरं आहेत आणि इकडे पुढं आपली गुरं आहेत, आणि एकत्र असतील तर पूर्ण झुंजच लागली असती गुरांची. गुरांची म्हणजे खास करून बैलांचीच, गायींची पण झुंज लागतात, माहिती असेलच. तर हे बघा मित्रांनो, बीळ बघा केवढं मोठं आहे ते, दोन अशी बिळं आहेत. तर मित्रांनो, असं बीळ कोणाचं असतं ना ते कमेंट करून नक्की सांगा. खवळा मांजर की सापाचं किंवा घुशीचं कुठचं असेल, सिलेक्ट the option कुठचं असेल ते कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा जाऊया शिवणीखाली बसायला, कारण इकडं कुठंच झाड नाही. हे बघा, पूर्ण असं सपाट आहे आणि ऊन भरपूर आहे. ते हे एकच झाड आहे, ते पण बारकीची सावली आहे तिची, कारण वरती पानच नाही आहेत. तर इकडे जाऊन बसूया. तर पाणी पिता पिता गुरं आली आणि मी पाणी काय प्यायलोच नाही. सरफरेवाडीतली गुरं म्हणजे सुभाष अण्णाची गुरं आहे ती. हे बघा, याला लोडणं टाकलेलं आहे. लोडणं का टाकतात तर गुरं आपली धावतात जास्त म्हणून.
तर मित्रांनो हे बघा म्हैशी पण आहेत, म्हणजे गुरांसोबत म्हैशी पण चरायला येतात. ह्या बघा इथं दोन म्हैशी आहेत.
ती सावलीच माझी म्हणून जागा
अरे सावळीतनं पण दिसत नाही म्हशी. हो घाबरतात म्हशी तुमच्या. हो
ती भित्रीच आहे.
हम्म, ही घाबरत नाही.
ते म्हणते काय केली फोटो काढायचे व्हिडिओ काढते कर.
हो.
बघते.
<laughs> तर ही म्हैस मित्रांनो घाबरत नाही, ही घाबरते.
आमच्या तोंडा बिंडा काढतो त्याच्यात.
तर मित्रांनो साडेबारा वाजले आहेत आणि आपले सरपरेवाडीतले काका घेऊन जातात गुरं. आपली आता नेऊ एक वाजता. तर मित्रांनो एक वाजलाय आणि आता गुरं घेऊन घरी जातोय. ऊन पण भरपूर झालं आणि गुरांना आता पाणी पण लागेल म्हणून आपण गुरं आता घेऊन जातोय. तर बाईची गुरं तिकडून गेली आहेत आणि आपली इकडून गेली आहेत. ही बघा इकडून त्यांची गुरं गेली आहेत आणि आपली गुरं इकडून खाली जात आहेत. तर अशी मित्रांनो गुरं चालली आहेत आता घरी. ही बघा इकडं आप्पांची गुरं आहेत, या साईडला आपली गुरं. चला तर अशा प्रकारे मित्रांनो आपण घरी आलो. काय हा हा जा. अरे तन्या तिकडनं राह, ए तन्या <laughs> काय अरे हाको ह्या हाको इकडे आहे जा. तर अशा प्रकारे मित्रांनो पर्याय आलेलो आहोत आपण बैलांना घेऊन. म्हणजे घरात काय एवढं गुरांना पाणी घालायचं म्हणजे एक टाकी लागतेच, टाकी म्हणजे बोलण्याचा उद्देश, पण एवढ्या बैलांना आहे ना घरात पाणी काय घालता येत नाही, त्यासाठी यांना आपण पर्यावरती आणलेला आहे. तर हा आपला पर्याय आहे, माहिती असेलच. तर हे बघा धरण पूर्ण भरलेलं आहे, गुरं आपली पाणी पित आहेत.
तर अशा प्रकारे पाणी मित्रांनो झालंय पिऊन गुरांचं. तर हा पण आलाय पाणी पिऊन तिकडून. तर आता यांना कावणात घेऊन जाऊया. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली गुरं बांधलेली आहेत आपल्या कावणामध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूयाच एका अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय करू बाबा. तू पण रे. चला.